तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पाहिलं रोडावर उभी होती मी, तर इथं मंदिर होतं, तर मला वाटलं तुम्हाला दा, कारण की आता इतकं ऊन पडेल आहे ना, एकसारखं ऊन आहे. आणि आता दवाखान्यात जायला होतो आम्ही, तर आता इतकं ऊन झालं, तर इथे मंदिर होतं थोडं, तर मला वाटलं चला तुम्हाला थोडा व्हिडिओ देऊ. तर चला मी तुम्हाला मंदिर दाखवते. आणि तब्येत खराब होती मग इथं, मग दवाखान्यात बी जायला होतो आम्ही. तर हे पाय इकडं फॉरेस्ट वाटतं आणि ते तिकडं घरही वाटतं, लांब आहे थोडे घरं. तर हे पाय इथे रोड आहे, तर रोडाजवळच मंदिर आहे इथं. तर पाय इथं हे असं झाडं, ते निरगलीचे झाडं आहे. हे पाय केवढाले झाडं आहे, जुने झाडे वाटते. आणि इथे हे मंदिर आहे, तर मंदिर ते मंदिर भरपूर मोठं आहे. पण मग ते काय झालं, थोडं उन्हाच्या आहे ना, थोडं तिकडं दावलं असतं वर जाऊन सनी मंदिर. पण मग काय झालं, आता इतकं तापमान पडू राहिलं ना, तर तापमानाचे ना काय होऊ राहिलं, मोबाईलच असा दमच नाही मारू राहिला मोबाईल, कारण की तापमानाचे ना बंद पडून जाऊ राहिला तो. तर इथं झाड होतं, तर झाडाखाली उभी होती मी, तर झाडाखालूनच दावणं लावलं म्या. आणि हे आपलं हे राहतं ना, आपलं जत्रा होती, तर जत्राच्या टायमाला त्याच्यावर हे चटा होत्या ते, तर त्याचं बांधलेले अलीकडं इकडून सनी. आणि ते तिकडं शाळा आहे वाटतं, लहान बालवाडी काहीतरी तिथं नाही, हा बालवाडीचे पोलिओचं वाटतं ते तिकडं. आणि ते तिकडं बी एक मंदिर आहे, तर ते थोडं लांब आहे. तर हे रोडावर असे झाडं लावेल इथं. तर तिकडं जाऊन दावलं असतं, पण मग तापमान इतकं आहे ना, तर मोबाईल दमच नाही मारू राहिला, व्हिडिओ का असा कटकट होऊन चालला त्याच्यामध्ये. ते निरगलीचे झाडं इथे मोठं मोठं. इकडं रोड आहे इकडे आहे बा. तर तिथं टावर बसवेले मोठं, तर थोडं लांब आहे ते, तर असं हे दिसू राहिलं थोडं लांब आहे त्याचे, कारण की झाडाखालीच उभं राहून काढणं लावलं व्हिडिओ, कारण की इतकं ऊन आहे ना, तर ते उन्हाचे ना आता एक दीड वाजला, दीड वाजला आता, तर इतकं ऊन आहे ना, तर इथंच झाडाखाली उभे होतो आम्ही. तर मला वाटलं चला तुम्हाला मंदिर दावा, तर मंदिरमध्ये महादेवाचं मंदिर वाटतं, ते बा कळस बी बसवेले त्याला वर, महादेवाचंच मंदिर वाटतं, कारण की मध्ये जायला ते फोनच दम मारत नाही आहे, कारण की इतकं उन्हाचे आणि इतकं तापमान आहे ना, आता इतकं ऊन लागू राहिलं एकसारखं. ते पाय इकडं हे कसं आहे आता, कारण की आता आभाळ अजिबात येऊन नाही राहिलं.
ते हे पहा मंदिर आहे. आणि इकडे टावर आहे, रोड आहे इथं. इथं सावलीत उभं होतो आम्ही आता. आता टाइम एक दीड वाजला असेल.